दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा दिला जातो? तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या योजनेबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे आजच्या या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा योजनेबद्दल थोडक्यात माहिती समजून घेणार आहोत. अनेकदा नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्या पिकाचं मोठं नुकसान होतं. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ तर कधी गारपिटीमुळे हातातोंडाशी आलेला घास हा शेतकरी बांधवांच्या तोंडातून हिरावून घेतला जातो. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी एक आशेचा किरण म्हणजे पीक विमा योजना. पण हा पीक विमा नेमका कोणत्या शेतकऱ्यांना दिला जातो, तसेच पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्रता काय असते आणि अर्ज कसा करायचा, तसेच या योजनेचे फायदे काय काय आहेत इत्यादी गोष्टींबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पीक विमा योजना ही शेतकरी बांधवांसाठी एक सुरक्षा कवच म्हणून काम करते. पीक विमा योजना ही केंद्र आणि राज्य सरकारच्या अंतर्गत चालवली जाणारी एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचा मुख्य उद्देश नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांमुळे पिकांचे नुकसान झाल्यास राज्यातील शेतकरी बांधवांना आर्थिक संरक्षण प्रदान करणे हाच मुख्य हेतू या पीक विमा योजनेचा आहे, जेणेकरून शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान कमी व्हावं आणि ते पुन्हा नव्याने शेती करण्यासाठी तयार होऊ शकतील. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहूया की कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा योजना दोन हजार पंचवीस या योजनेचा लाभ घेता येतो. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारच्या सर्व योजनांबद्दल सविस्तर माहिती दिली जाते. तसेच तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून किंवा कोणत्या गावातून आमच्या या चॅनलवरील व्हिडिओ बघत आहात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांच्या नावावर स्वतःची शेती आहे ते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरतात. जर तुमच्या मालकीची जमीन असेल आणि तुम्ही त्यावर शेती करत असाल तर तुम्ही पीक विमा योजनेसाठी अर्ज करू शकता. अनेक शेतकरी बांधव दुसऱ्यांच्या जमिनी भाडेतत्वावर घेऊन शेती करत असतात. अशा भाडेतत्वावर शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील पीक विमा योजनेचा लाभ घेता येतो. मात्र यासाठी त्यांच्याकडे भाडेपट्टी करार असणे आवश्यक आहे. या करारात जमिनीचा मालक आणि भाडेपट्टी घेणारा शेतकरी यांच्यातील नियम आणि अटी स्पष्टपणे नमूद केलेल्या असाव्यात. आजकाल करार शेतीचं प्रमाणही वाढत आहे. ज्या शेतकऱ्यांनी एखाद्या कंपनी किंवा संस्थेशी विशिष्ट पिकासाठी करार केलेला असतो ते शेतकरी देखील पीक विमा योजनेसाठी अर्ज करू शकतात. यासाठी त्यांच्याकडे संबंधित कंपनी किंवा संस्थेशी केलेला वैध करार असणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना ही केवळ काही विशिष्ट पिकांसाठीच नाही तर खरीप आणि रब्बी हंगामातील जवळजवळ सर्व प्रमुख पिकांसाठी लागू करण्यात आलेली आहे. यामध्ये अन्नधान्य जसे की गहू, ज्वारी, बाजरी तसेच तेलबिया, यात सोयाबीन, शेंगदाणा, सूर्यफूल आणि कडधान्य जसे की तूर, मूग, उडीद आणि व्यावसायिक पिकांचा जसे की कापूस, ऊस, भाजीपाला आणि इतर फळपिके इत्यादींचा समावेश होतो. त्यामुळे तुम्ही कोणतंही पीक घेतलं तर तुम्हाला या योजनेअंतर्गत तुमच्या पिकाचं संरक्षण तुम्ही करू शकता. पीक विमा योजनेचा लाभ हा कर्जदार आणि बिगर कर्जदार अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना दिला जातो. ज्या शेतकऱ्यांनी खरीप किंवा रब्बी हंगामासाठी बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे त्यांचा पीक विमा योजनेत सहभाग अनिवार्य असतो. बँकेमार्फतच त्यांची नोंदणी करण्यात येते आणि विम्याचा हप्ता त्यांच्या कर्ज खात्यातून वळवला जातो. ज्या शेतकऱ्यांनी कोणतंही पीक कर्ज घेतलेलं नाही ते देखील स्वइच्छेने या योजनेत सहभागी होऊ शकतात. त्यांना स्वतःहून विहित वेळेत अर्ज करून विम्याचा हप्ता भरावा लागतो. तर शेतकरी बांधवांनो, पीक विमा योजनेसाठी पात्रता निकष काय आहेत ते थोडक्यात समजून घेऊयात. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर पीक विमा योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला काही विशिष्ट पात्रता निकष पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. जसे की शेतकरी बांधव हा भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. तसेच शेतकऱ्याच्या नावावर स्वतःची शेती असावी किंवा त्याच्याकडे भाडेपट्टी करार किंवा शेतीचा पुरावा असणे आवश्यक आहे आणि विमा योजनेत समाविष्ट असलेल्या पिकांपैकी कोणतं तरी एक पीक शेतात घेतलेलं असावे. तसेच पिकाची पेरणी किंवा लागवड विहित वेळेत केलेली असावी आणि शेतकऱ्याने विहित मुदतीत पीक विम्याचा हप्ता भरलेला असावा. अशा शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ दिला जातो. आता मित्रांनो, पीक विमा योजनेसाठी अर्ज कसा करायचा हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर मित्रांनो, बिगर कर्जदार शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजनेत सहभागी होण्यासाठी तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. अर्ज भरताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतात, जसे की अर्जदार शेतकऱ्याचा आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा किंवा भाडेपट्टी करार आणि इतर शेतीचे पुरावे इत्यादी गोष्टी, तसेच बँक खात्याची माहिती, पिकाच्या लागवडीचा पुरावा, मतदान card, PAN card, Aadhaar card इत्यादी कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अत्यंत गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा योजनेचे फायदे काय काय आहेत हे जाणून घेऊयात. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारे फायदेशीर ठरते, जसे की नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगांमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे त्यांचे मोठे नुकसान टळते. नुकसान झालेल्या पिकांवरील उत्पादन खर्चाची काही प्रमाणात भरपाई मिळाल्याने शेतकऱ्यांवरील आर्थिक दबाव सुद्धा कमी होतो. विमा भरपाईच्या रकमेचा उपयोग शेतकरी पुढील हंगामात पुन्हा पेरणी करण्यासाठी करू शकतात. अनेक शेतकरी बांधव पीक कर्जाच्या आधारावर शेती करत असतात. नुकसान झाल्यास विमा भरपाईमुळे त्यांना बँकेचे कर्ज फेडण्यास मदत होते. तसेच अनिश्चित हवामानामुळे होणाऱ्या नुकसानीच्या भीतीने ग्रासलेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमुळे मानसिक आधार सुद्धा मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा योजनेत कोणकोणत्या प्रकारच्या नुकसानीचा समावेश होतो ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात.
पीक विमा योजनेत अनेक नैसर्गिक आपत्ती आणि नुकसानीचा समावेश होत असतो, जसे की नैसर्गिक आग आणि वीज पडणे, वादळ, गारपीट, पूर, भूस्खलन, दुष्काळ, पिकांना कीड आणि रोग होणे इत्यादी नैसर्गिक कारणांमुळे झालेले नुकसान इत्यादी नुकसानींचा या पीक विमा योजनेत समावेश होत असतो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या विमा घेतलेल्या पिकांचं नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं असेल तर तुम्ही नुकसानीची माहिती विमा कंपनीला किंवा कृषी विभागाला त्वरित कळवू शकता. यासाठी तुम्ही कंपनीच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधू शकता किंवा त्यांच्या कार्यालयात जाऊन तुम्ही याबद्दलची संपूर्ण माहिती देऊ शकता. तसेच शक्य असल्यास नुकसानीचे फोटो किंवा व्हिडिओ आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून ठेवा. हे पंचनामा करताना तुम्हाला खूप उपयुक्त ठरणार आहेत. यानंतर विमा कंपनीचे प्रतिनिधी किंवा कृषी विभागाचे अधिकारी तुमच्या शेतात भेट देऊन तुमच्या नुकसानीचा पंचनामा करतील. त्यांना योग्य माहिती द्या आणि त्यांना सहकार्य करा. पंचनाम्यानंतर तुम्हाला विहित नमुन्यात नुकसान भरपाईसाठी दावा सादर करावा लागणार आहे. यासाठी आवश्यक ती संपूर्ण कागदपत्रे त्या अर्जासोबत तुम्हाला जोडून द्यायची आहेत. शेतकरी मित्रांनो, पीक विमा योजना ही तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचं सुरक्षा कवच आहे. नैसर्गिक आपत्ती कधी आणि कशा प्रकारे नुकसान करेल हे सांगता येणार नाही. अशा परिस्थितीत पीक विमा तुम्हाला आर्थिक आधार देतो आणि पुन्हा उभा राहण्यासाठी मदत करत असतो. त्यामुळे जर तुम्ही अजूनही या योजनेत सहभागी झाला नसाल तर त्वरित आपल्या जवळच्या कृषी विभागात किंवा बँकेत संपर्क साधा आणि या योजनेचा नक्की लाभ घ्या. तर शेतकरी बांधवांनो, अतिशय महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर शेतकरी बांधवांपर्यंत जेवढा जास्त शेअर करता येईल तेवढा जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तसेच तुम्हाला सुद्धा तुमच्या जिल्ह्याची बातमी जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की कमेंट करा, जेणेकरून आम्हाला तुमच्या जिल्ह्याची बातमी कव्हर करता येईल. तर चला शेतकरी बांधवांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.